अक्कलकोटमधील एक प्रसिद्ध स्थान म्हणजेच shivpuri. काय आहे या शिवपुरीचा इतिहास, संपूर्ण या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगतो. त्याचबरोबर काही स्वामींच्या लीला सुद्धा तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
श्री स्वामी समर्थाला आलात तर शिवपुरीला नक्की भेट द्या, कारण मी आता सध्या आलो आहे shivpuri येथे आणि शिवपुरीला नेमकं काय आहे, कोणतं मठ आहे याचं पूर्ण माहिती मी तुम्हाला इथे देतो. तर इथं शिवपुरीचा जो मेन गेट आहे तो ॲक्च्युली इकडून पण आहे आणि तिकडे पण आहे जो मुख्य गेट आहे तो. तर इथून आम्ही आज
shivpuri म्हणजेच शिवपुराण काळात यज्ञाला खूप महत्त्व दिले जात होते. अग्निहोत्र म्हणजेच इथे सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तापूर्वी इथे अग्नी पेटवली जाते. शिवपुरीला गेल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी तिथे अनेक असे फलक दिसतील. त्याचबरोबर इथे आल्यानंतर इतकी शांत आणि सुंदर वातावरण तुम्हाला अक्कलकोटमध्ये कुठेच भेटणार नाही आहे, कारण इथे खूप आणि खूप शांततेचं वातावरण आहे.
तर इथे आल्यानंतर तुम्ही संगमरवरी दगडाने बांधलेलं हे खूप भव्य असं मंदिर तुम्हाला शिवपुरीला पाहायला भेटतं. इथे अनेक मंदिरं आहेत, प्रशस्त वातावरण आणि इथे रात्रीची खूप भव्य आरास तुम्हाला इथे भेटेल आणि खूप सुंदर असं मंदिर आहे.
मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये तेथील भव्य असे वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. सर्वप्रथम तुम्हाला इथे श्री श्रीकांतजी महाराज यांचे फोटो दिसेल. त्याचबरोबर इथे एक भव्य अशी मूर्ती जी शिवानंद महास्वामीजी यांची आहे. हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे चौथे शिष्य गजानन महाराज यांचे वडील आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथे वरती शिवपिंड आणि त्याचबरोबर खाली इथे शिवपिंड आणि याच ठिकाणी श्री शिवानंद महास्वामीजी यांची समाधी आहे असे सांगितले जाते. आणि ही संजीवन समाधी येथे तुम्हाला अनेक छोटे छोटे मूर्ती तुम्हाला इथे पाहायला भेटतात. दत्तात्रेयांची मूर्तीसुद्धा या मंदिरात आहे. मंदिरातील प्रसन्न वातावरण त्याचबरोबर येथील छोटे मोठे मंदिरे पाहताना तुम्हाला खूप आनंद होईल. येथे श्री श्रीराम प्रभू त्याचबरोबर हनुमान मंदिर आणि तेथील लावलेल्या फलकावरती काही खूप आणि खूप शांततेचं वातावरण असलेलं हे shivpuri श्री स्वामी समर्थ महाराज यांचे चौथे शिष्य गजानन महाराज, जे गंगाधर महाराज यांचे शिष्य होते. गंगाधर महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे तिसरे शिष्य. गुरु शिष्य परंपरेतील हे चौथे शिष्य श्री स्वामी समर्थाचे सातवे अवतार आणि विष्णूचे दहावे अवतार मानले जाते. तुम्हाला इथे गजानन महाराज यांच्या मंदिरासमोरच श्री विष्णूंचे भव्य असे मूर्ती पाहायला भेटेल. त्याचबरोबर इथे तुम्हाला श्री गजानन महाराज यांचे मातोश्री सोनामाता यांचे सुद्धा मंदिर तुम्हाला इथे दिसेल.
आता shivpuri इथे आहोत आणि इथे आपल्याला या शिवपुरीचा जो काही इतिहास आहे तो इतिहास सांगणार आहेत. आपलं नाव?
पाटील, मिलिंद पाटील.
मिलिंद पाटील. आम्हाला थोडक्यात तर कळू शकेल का की या म्हणजे शिवपुरीचा इतिहास काय ते?
ॲक्च्युली इतिहास हे म्हणण्याविषयी ही यज्ञभूमी आहे.
ओके.
यज्ञसंस्थेचं पुनरुज्जीवन इथून झालं आहे आणि ह्याच्यामागे मूळ प्रेरणा स्वामी समर्थ.
ओके.
स्वामी अक्कलकोटला आले ते यज्ञसंस्थेचं पुनरुज्जीवन करण्यासाठीच आले होते, इतर दुसरं काही हे नव्हतं.
ओके.
आणि यज्ञसंस्था ही आजच्या काळाची अत्यंत निकडीची गरज आहे.
बरोबर.
यज्ञाचा हेतू आम्हाला आमच्या वेदांनी दिला त्याप्रमाणे वातावरणाची शुद्धी आहे, ही अत्यंत निकडीची मूळ गरज आहे, जिच्याशिवाय आम्ही काही मिनटंही जगू शकत नाही, इतकी वाईट आहे आणि ती सर्वात जास्ती प्रदूषित आहे आणि त्याचे परिणाम हे सगळे पॅन्डेमिक्स आहेत.
नाही. बरोबर.
गेल्या 25 एक वर्षापासून अतिरेकी परिणाम भोगतो या प्रदूषणाचे.
बरोबर.
आणि त्याच्यातनं बाहेर पडायचा मार्ग आज लिटरली म्हणजे अगदी प्रॅक्टिकली जर बघायला गेलं तर जगातल्या कोणत्याही सायन्सकडे नाही, मेडिकलकडे नाही आहे, गव्हर्नमेंटकडे नाही आहे, जो आमच्या वेदांकडे ऑलरेडी आहे ती म्हणजे यज्ञसंस्था.
बरोबर.
आणि म्हणून पूर्वी आम्हाला शाळेमध्ये शिकवलं जायचं, ही यज्ञसंस्था जिथपर्यंत भारतात प्रचलित होती, सुचारुपाने चालू होती, भारतातून सोन्याचा धूर निघत होता.
बरोबर.
सोन्याचा म्हणजे सोन्यासारखा धूर होता की याच्यामुळे माणसं मानसिक, बौद्धिक, शारीरिक तिन्ही पातळीमध्ये अत्यंत सुदृढ होती, तंदुरुस्त होती, आपापसात सामंजस्य होतं, दीर्घायुषी होती.
दूर होतं. बरोबर.
आणि आज अगदी उलटी परिस्थिती आहे.
बरोबर.
मन, शरीर, बुद्धी सगळं डिस्टर्ब आहे. शरीर रोगराई तुफान आहे, डॉक्टरच्या ह्याच्यात चालतच नाही आहे, गोळ्या घेतल्याशिवाय माणूस जगू शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आली.
बरोबर.
मन विचलित झालेलं आहे, त्याचे परिणाम हे ते आपण बघतोच आहे, इगो वाढलाय, सामंजस्य संपलंय आणि ह्या सगळ्याचा परिणाम आज जो आमच्यावरती झालाय ते म्हणजे इगो वाढलाय, आपापसात हेवे दावे, दुस्वास, आणि ह्याच्यामुळे मग माझं ते माझं, तुझं ते माझं, ती सगळं ह्या सगळ्या एकमेकांच्या तांगड्या ओढणं.
बरोबर. श्री स्वामी समर्थांचं ज्यावेळेस इकडे गंगाधर महाराजांचे जे शिष्य होते ना तिसरे, त्यांचं काहीतरी असं स्टोरी सांगत होते
नाही, बाळप्पा स्वामी समर्थांचे शिष्य म्हणजे बाळप्पा, आणि स्वामींनी जी परंपरा उभी केली इथे त्या परंपरेतले गंगाधर महाराज हे बाळप्पाचे शिष्य, त्याच्या म्हणजे स्वामींच्या नंतर बाळप्पा, बाळप्पाच्या नंतर गंगाधर महाराज, त्याच्यानंतर गजानन महाराज अक्कलकोटचे, शेगावचे.
बाळाप्पा महाराज. ओके ओके.
बसा बसा.
तर मग गंगाधर महाराजांचं पण इथं काही मूर्ती वगैरे आहे का?
इथे गुरुमंदिर मूळ आपलं पीठ आहे.
मूळ, हो.
हां, इथे गंगाधर महाराजांची आणि सगळं समाधी आणि सगळी तिथे आहे.
ओके.
बाळप्पांची समाधी आहे, गंगाधर महाराजांची समाधी आहे, ते मूळ पीठ आहे.
ओके. ओके.
आणि त्या पीठावरचे चौथे हे ऑलरेडी हे आहे. गंगाधर महाराजांचं आणि आतमध्ये देवघरामध्ये आपले सगळे फोटो आणि सगळे आहेत, पादुका आहेत, पण त्या तिथे तुम्हाला दर्शन मिळतं.
हां हां. हो.
ह्या इथल्या पादुका आहेत त्या ओरिजिनल आहेत, त्या अत्यंत हे आहेत, त्यामुळे त्या बाहेर सहसा काढू नका म्हणून जशी हे आहे बाकी.
हम्म, हम्म.
तर मुळात ही त्यांनी स्वामींची जी आज्ञा आहे त्याप्रमाणे जी काही इथे परंपरा निर्माण केली गेली आणि त्या परंपरेतनं जे काही शिकवणं आहे ती म्हणजे यज्ञसंस्था, ती मुख्य इथे आपण ती यज्ञसंस्था अत्यंत सोपी करून आपल्याला इथे दिली आहे ती गजानन महाराजांनी
शांत बस पिल्लू, ऐक इथं बघ काय बोलतात ते.
एकदम सहज सोपी करून दिली की घरात अगदी कोणी साधारणपणे 3 ते 4 वर्षाच्या मुलापासून ते 114 115 वर्षाच्या आजोबा पडजोबा खापरपणजी खापरपणजोबा कोणी करू शकतो असं तो यज्ञ दिला.
हम्म.
आणि यज्ञाचा हेतू मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे वातावरणाची शुद्धी जे अत्यंत निगडीत, ते जर चांगलं मिळालं किंवा आम्हाला तिथे तुकाराम महाराजांच्या ओवीची प्रचिती येते.
अच्छा. बरोबर. ओके.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, बीज शुद्ध असेल, चांगलं असेल, सगळंच असेल तर त्यापासून येणारं झाड, त्या झाडाची पानं, फुलं, फळं सगळी गोमटी दिसायला अत्यंत तेजस्वी असतात, फळं मधुरच असतात.
बरोबर.
तसं आज आमची मूळ गरज हवा जी अत्यंत बिघडलेली आहे, त्याचे सगळे परिणाम बिघडलेले आहेत आणि तीच जर चांगली मिळाली तर ॲटोमॅटिकली तो सोन्याचा धूर होईल, ते वातावरण इथे.
बरोबर. येतो.
आणि ती दर्शन घेतलं, ती जी मूर्ती आहे ते शिवानंद स्वामी, ते शिवांचा अवतार म्हणून त्यांच्या हे आहे.
गजानन महाराज ही भूमी ज्यांनी वसवली ते स्वामींच्या परंपरेतले चौथे. यांच्याकडे सगळ्या जवळपास परंपरा एकत्र आल्या.
ओके.
गजानन महाराज म्हणजे स्वामींच्या परंपरेतले चौथे, दत्त परंपरेतले सातवे आणि विष्णूंचा दहावा अवतार कल्की अवतार ते आहे.
ओके.
त्यांनी ही भूमी वसवली आणि हे त्यांच्या वडिलांचं ते स्थान आहे. ती खाली जी आपण पायऱ्या उतरून गेलं त्यांची शिवानंद स्वामींची संजीवन समाधी आहे.
ओके.
वरची जे दर्शन घेतलं ते वरती जे मोठं शिवलिंग आहे ते मोठं शिवलिंग इथे गजानन महाराजांनी अग्निहोत्र हा जो मूळ यज्ञ आहे तो आम्हाला 1944 साली दिला आपल्या सगळ्या जनतेला. आणि 1969 साली एक सोमयाग इथे केला गेला.
हा जो मूर्ती आहे तो गजानन महाराजांचा आहे का?
ती गजानन महाराजांची इथे समोर मूर्ती आहे.
ते पण श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते ना? म्हणजे शिष्य म्हणजे परंपरामधले चौथे शिष्य होते ते गजानन महाराज.
त्या परंपरेतले हा चौथे हा हो. आणि स्वामींनी स्वतः त्याच्यामध्ये लिहिलं आहे की आम्हीच त्या रूपाने आलो.
ओके.
असं गंगाधर महाराजांना स्वामींनी दृष्टांत दिला होता की जेव्हा गंगाधर महाराजांचं वय झालं होतं आणि मठासाठी आता मठाधीश कोणाला नेमायचं, अधिपती कोण करायचा, त्याची चिंता त्यांना लागली होती.
ओके.
तेव्हा जेव्हा त्या गुरुमंदिर मठामध्ये उभे असताना एक कागदाचा तुकडा वाऱ्याने येऊन त्यांच्या पायाशी
बरोबर.
स्थिरावला, सहज उचलला तर त्याच्यावरती कबीराचा एक दोहा लिहिला
अच्छा.
होता. कस्तुरी बैठे कुंडली मृग धुंडे वनी वनी.
हम्म.
म्हणजे कस्तुरी मृगाजवळच असते, पण त्या वासने तो बेभान होऊन अख्खं वनात जंगलामध्ये वेडासारखा फिरत राहतो ते कस्तुरी शोधत, कुठून वास येतो कुठून.
हम्म. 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 हम्म.
तसं आम्हीच ह्या रूपाने आलो आहोत, आणखीन कुठे शोधायची गरज नाही आहे ही त्यांनी.
नाही आहे.
आणि म्हणून त्यांच्यावर 30व्या वर्षी त्यांना गंगाधर महाराजांनी मठाधीश बनवलं.
श्री मिलिंद पाटील यांच्याशी गप्पा मारता मारता वेळ कसा गेला कळालंच नाही आणि त्यांच्याशी खूप गप्पा मारल्यानंतर मी तेथील परशुरामाचे मंदिर, त्याचबरोबर श्री गजानन महाराज यांच्या मातोश्री सोनामाता मंदिर आणि त्याचबरोबर सभोवतालचा परिसर पाहिला. प्रसन्न आणि शांत वातावरण असलेलं हे परिसर खरंच मनाला मोहून टाकत होता. हीच ती पुण्यभूमी जिथे परशुराम सुद्धा मोठे जप केले होते असे म्हणतात. येथील भव्य वातावरण आणि त्याचबरोबर येथील सोनामाता मंदिर याचं दर्शन आता आपण घेत आहोत.
शिवपुरीला आल्यानंतरच तुम्हाला इथे ठिकठिकाणी मंदिरं दिसतील आणि प्रत्येक भावफलकावरती अग्निहोत्र याचा संदेश आणि त्याचे महत्त्व पटवून दिलेले आहे. थोड्याच अंतरावरती तुम्हाला परशुराम यांचे मंदिरसुद्धा तुम्हाला दिसेल. श्री प्रभू परशुराम यांचे मंदिर आणि तेथील भव्यता तुम्ही इथे पाहू शकता. आजूबाजूचा परिसर आणि श्री परशुराम यांचे मंदिर पाहून तेथील काही समाधी आम्ही पाहिले. shivpuri हे खूप मोठे स्थान आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मनात खूप शांतता भेटेल. जर तुम्हाला मनाची शांतता हवी असेल किंवा तुम्हाला रम्य असं वातावरण हवं असेल तर शिवपुरीला नक्की भेट द्या. शिवपुरीच्या बाबतीत त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांच्या दाखवलेल्या अनेक लीला, श्री गजानन महाराज यांचे शिष्य श्री स्वामी समर्थ महाराज यांचे शिष्य गजानन महाराज यांचा अनेक काही कथा तुम्हाला पुढील भागात सांगतो. शिवपुरीच्या बाबतीत दुसरा भाग नक्की बघा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.